हे दाद्याचे स्वप्न आहे की खरंच दाद्याची आई जग सोडून निघून गेलेली आहे? तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आठवी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मागचा एपिसोड पाहून सर्व तुम्हा आम्हाला प्रेक्षकांना खूप दुःख झाले होते, कारण ती घटनाच अशी होती की ती म्हणजे अभिजितच्या आईने निरोप घेणे. तर मागच्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहिलं होतं की अभिजितला कसं तरी होत असतं आणि ते पाहून मधुकर अभिजितला बोलतो, चला आपण घरी जाऊ. पण त्यांचे सर काय त्यांना सोडत नसतात. तर त्यावर मधुकर सरांना बोलतो की सर, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही तरी घरी जाणार आहे आता. आणि त्यानंतर सर्वजण अभिजितला अभिजितच्या घरी घेऊन येतात आणि तिथे आल्यानंतर पाहतात तरी काय, अभिजितची आई जग सोडून निघून गेलेली असते. हे पाहून अभिजितचे अश्रू अनावर होतात. अभिजितवर दुःखाचा डोंगर कोसळतो. त्यानंतर पुढे dadya आणि अभिजित दोघे मिळून त्याच्या आईचा अंत्यसंस्कार करतात आणि अंत्यसंस्कार झाल्यानंतर कुणासोबतही काहीही बोलत नसतात. तर यावरून बऱ्याच प्रेक्षकांना असे वाटत होते की कदाचित हे दाद्याचं स्वप्न असावं, पण हे दाद्याचं स्वप्न नसून खरंच दाद्याची आई दाद्याला सोडून निघून गेलेली आहे. आणि आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला कधी दाद्याची आई आपल्याला पाहायला भेटणार नाही. यावर तुमचे मत काय आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. हे पाहून मला तर खूप दुःख झालेले आहे.